नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जून महिन्यातील चालू घडामोडी पाहणार आहोत. संपूर्ण महिन्यातील जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व काही आपण एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमची कोणतीही परीक्षा असो, त्या परीक्षेमध्ये या महिन्यातील चालू घडामोडीचे प्रश्न नक्की येतील, कारण या एका महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी महत्त्वाच्या झालेल्या आहेत. तर त्या सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महिला उद्योजकासाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली? तर पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस विधानसभेत कोणी सादर केला? तर हा अर्थसंकल्प अजित पवार यांनी सादर केलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा विधानसभेमध्ये अजित पवार यांनी सादर केलेला आहे. सर्वच प्रश्न मित्रांनो I am P असणार आहेत, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घेत चला. महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये घोषणा केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा किती रुपये देण्यात येणार? तर पंधराशे रुपये देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विक्रम मिस्री यांची नियुक्ती झालेली आहे. प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर कपिल देव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान द्विशतक करण्याचा विक्रम कोणी केला आहे? तर शेफाली वर्मा यांनी केला. I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या दोन संघादरम्यान झाला? तर अंतिम सामना हा भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्या दोघात झाला होता. Next question, I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकले आहे? तर आपल्या भारत देशाने जिंकलेले आहे. भारत आणि कोणत्या देशाच्या हवाई दलामध्ये एक्सरसाइज होपेक्स दोन हजार चोवीस सराव पार पडला? तर भारत आणि इजिप्त या दोन देशाच्या हवाई दलामध्ये हा सराव पार पडलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार महाराष्ट्रात दरडोई उत्पन्नात कोणता जिल्हा प्रथम क्रमांकावर आहे? तर मुंबई जिल्हा आहे पहिल्या क्रमांकावरती. देशात दरडोई उत्पन्नात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर तेलंगणा राज्य आहे पहिल्या क्रमांकावरती. नेक्स्ट क्वेश्चन, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा देशात सहावा क्रमांक लागतो.
आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार महाराष्ट्राने किती टक्के विकास दर गाठला आहे? तर सात पॉईंट सहा टक्के. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाने I C C T twenty विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत कितव्यांदा प्रवेश केला? तर आपल्या भारतीय क्रिकेट संघाने I C C T twenty विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत तिसऱ्यांदा प्रवेश केला आणि आपल्या भारतीय टीमने म्हणजेच आपल्या भारतीय क्रिकेट संघाने हे विजेतेपद जिंकले सुद्धा आहे. नुकतेच कोणाला पेन पिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर अरुंधती रॉय यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज कुलदीप यादव यांनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये किती विकेटचा टप्पा पूर्ण केला आहे? तर दोनशे विकेटचा टप्पा त्यांनी पूर्ण केलेला आहे. I C C T twenty world कपमध्ये सर्वाधिक एकशे तेरा चौकार मारण्याचा विक्रम कोणी केला? तर रोहित शर्मा यांनी केलेला आहे. पॅराग्वे हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा कितवा सदस्य देश बनला आहे? तर शंभरवा सदस्य देश बनलेला आहे पॅराग्वे हा आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा. मार्क रूट यांची नाटो संघटनेच्या महासचिवपदी निवड झाली असून ते कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? तर ते आहेत नेदरलँडचे पंतप्रधान. त्यांची नाटो संघटनेच्या महासचिवपदी निवड झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय डायरिया रोको अभियान दोन हजार चोवीस कोणत्या कालावधीत राबवण्यात येणार? तर एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत हे अभियान राबवण्यात येणार आहे. भारतीय लष्कराने पर्यटकांसाठी खुले केलेले खालुबर युद्ध स्मारक कुठे आहे? तर लडाखमध्ये आहे. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर पाच जून हा दिवस आपण जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. अंडर सेव्हन्टीन आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? तर जॉर्डनमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे ही स्पर्धा. नेक्स्ट क्वेश्चन, अंडर सेव्हन्टीन आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्णपदक पटकावली? तर चार पदक जिंकलेले आहेत आपल्या भारताने. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एका डावात सर्वाधिक नऊ वेळा चार बळी घेणारा कोण पहिला गोलंदाज ठरला? तर राशीद खान हा ठरलेला आहे. अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा कोणाची निवड करण्यात आली? तर ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच गुप्तचर विभाग प्रमुख तपन कुमार डेका यांना किती वर्ष मुदतवाढ देण्यात आली? तर त्यांना एक वर्ष मुदतवाढ देण्यात आली आहे.
आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सतरा वर्षाखालील भारतीय कुस्ती संघाने किती पदक जिंकले आहेत? तर अकरा पदक जिंकलेले आहेत. चला पुढचा प्रश्न पहा. आयन्ना पात्रुडू यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली? तर यांची आंध्र प्रदेश राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे. भारतातील पहिला कोळसा गॅसिफिकेशन पायलट प्रकल्प कोठे सुरू झाला? तर झारखंड राज्यामध्ये हा प्रकल्प सुरू झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अंतल्या तुर्की येथे झालेल्या तिरंदाजी विश्वचषक दोन हजार चोवीस स्टेज थ्रीमध्ये भारतीय तिरंदाजांनी किती पदक जिंकले आहेत? तर चार पदके जिंकलेली आहेत. कोणत्या देशाच्या संसदेत हिजाबवर बंदी घालणारे विधेयक मंजूर करण्यात आले आहे? तर तजाकिस्तान या देशाच्या संसदेमध्ये हे विधेयक मंजूर करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, सार्वजनिक परीक्षा दोन हजार चोवीस कायदा देशात कधीपासून लागू करण्यात आला? तर एकवीस जून दोन हजार चोवीसपासून हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि अजून एक महत्त्वाचं की आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल तुमच्या परीक्षेसाठी, तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. क्रिस जॉर्डन हा टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत हॅट्रिक घेणारा कोणत्या देशाचा पहिला गोलंदाज ठरला आहे? तर हा आहे इंग्लंड देशाचा. पुढचा प्रश्न, टी ट्वेंटी क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये सलग दोन हॅट्रिक घेणारा कोण पहिला गोलंदाज ठरला? तर पॅट कमिन्स हा ठरलेला आहे पहिला गोलंदाज, त्यांनी सलग दोनदा हॅट्रिक घेतलेली आहे. नुकतीच नवी दिल्ली येथे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली कितवी जी एस टी परिषद पार पडली आहे? तर त्रेपन्नवी जी एस टी परिषद पार पडलेली आहे. तर आपल्या भारताचे केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद पार पडली. आणि कुठे पडली पार? तर नवी दिल्ली या ठिकाणी, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, national testing agency N T एच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रदीप सिंग खरोला यांची निवड करण्यात आलेली आहे. अलीकडेच भारतीय सेना उपप्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली? तर एन एस राजा सुब्रमणी यांची निवड झालेली आहे भारतीय सेना उपप्रमुख म्हणून. चला पुढचा प्रश्न आहे आपला, नीती आयोगाच्या गरिबी निर्देशांक अहवाल सर्वेक्षणानुसार राज्यात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक गरीब लोक राहतात? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये राहतात.
केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या मंत्रालयाच्या National Forensic Infrastructure Enhancement Scheme या नवीन योजनेला मंजुरी दिली? तर गृह मंत्रालयाने दिलेली आहे मंजुरी. चला पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय योग दिन केव्हा साजरा केला जातो? तर एकवीस जूनला साजरा करतात आंतरराष्ट्रीय योग दिन. शाश्वत विकास अहवाल दोन हजार चोवीसमध्ये भारत देशाचा कितवा क्रमांक आहे? तर आपल्या भारताचा एकशे नववा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, युनिसेफच्या अहवालानुसार भारतात बाल उपासमारीचे प्रमाण किती टक्के आहे? तर चाळीस टक्के आहे. युनिसेफच्या अहवालानुसार जगातील अठरा कोटी मुलांपैकी किती टक्के मुलांना तीव्र उपासमारीत जगावे लागत आहे? तर त्रेसष्ट टक्के मुलांना तीव्र उपासमारीमध्ये जगावे लागते. नेक्स्ट क्वेश्चन, जगातील पहिले गिधाड संवर्धन व प्रजनन केंद्र कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर बिहार राज्यामध्ये सुरू झालेले आहे. नुकतीच वनमित्र योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? तर हरियाणा राज्यामध्ये सुरू झालेली आहे वनमित्र योजना. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य दहशतविरोधी पथकाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नवल बजाज यांची नियुक्ती झालेली आहे. भारतीय लष्कराने नुकतीच कोणती देखरेख प्रणाली सुरू केली आहे? तर विद्युत संरक्षक ही प्रणाली सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोणत्या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अवर्ग देण्यात आला आहे? तर राजुरेश्वर गणपती या देवस्थानाला देण्यात आलेला आहे पर्यटन स्थळाचा दर्जा. अलीकडेच कोणत्या कंपनीने A I assistant mobile app Gemini भारतात लॉन्च केले? तर गुगलने केले आहे. पुढचा प्रश्न पहा, इंटरनेट मूव्ही डेटाबेसने जाहीर केलेल्या अहवालानुसार दोन हजार चोवीस या वर्षातील भारताची सर्वात महागडी अभिनेत्री कोण ठरली आहे? तर दीपिका पादुकोण ही ठरलेली आहे. सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असलेल्या भारतीय सेलिब्रिटीमध्ये प्रथम क्रमांकावर कोण आहे? तर विराट कोहली हा आहे. चला पुढचा प्रश्न, भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने पावो नुर्मी स्पर्धेत किती मीटर भाला फेकत सुवर्णपदक जिंकले? तर पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याऐंशी मीटर भाला फेकून त्यांनी सुवर्णपदक जिंकलेले आहे. दोन हजार चोवीससाठी साहित्य अकादमीचा हिंदी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार गौरव पांडे यांना जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान शतकाचा विश्वविक्रम नोंदवला? तर साहिल चौहान यांनी केला आहे.
A fly on the R B I wall हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अल्पना किलावाला यांनी हे पुस्तक लिहिले. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात पहिली शाश्वत विकास परिषद कोठे होणार? तर कोल्हापूरला होणार आहे पहिली शाश्वत विकास परिषद आपल्या महाराष्ट्रामध्ये. कोलकाता उच्च न्यायालयाने कोणत्या राज्याच्या सरकारला तृतीयपंथींना सरकारी नोकऱ्यात एक टक्के आरक्षण देण्याचे निर्देश दिले आहेत? तर पश्चिम बंगाल राज्याने दिलेले आहेत. चला पुढचा प्रश्न, साहित्य अकादमीच्या वतीने दोन हजार चोवीससाठी किती भाषेतील लेखकांना युवा पुरस्कार जाहीर करण्यात आले? तर चोवीस लेखकांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. मुलींची विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या राज्यात पार पडली? तर ही स्पर्धा गुजरात राज्यामध्ये पार पडली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार पन्नालाल सुराणा यांना जाहीर झाला आहे. उसवन या कादंबरीसाठी मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार कुणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार देवीदास सौदागर यांना जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न पहा, समशेर आणि भूत बंगला या कादंबरीसाठी कोणाला बालसाहित्याचा पुरस्कार जाहीर झाला आहे? तर भारत सासणे यांना हा पुरस्कार जाहीर झाला. जागतिक रक्तदाता दिन कधी साजरा करण्यात येतो? तर चौदा जून हा दिवस आहे जागतिक रक्तदाता दिन. चला पुढचा प्रश्न, मुलींच्या विश्व ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर दिव्या देशमुख यांनी हे विजेतेपद जिंकले आहे. नुकतीच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अजित डोवाल यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंतप्रधानांच्या प्रधान सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पी के मिश्रा यांची निवड झालेली आहे. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर आईसलँड हा देश आहे पहिल्या क्रमांकावरती ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार. चला पुढचा प्रश्न, ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये भारत देश कितव्या स्थानावरती आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी एकशे एकोणतीसवा नंबर लागतो. कोणत्या राज्याने हर घर नल से जल ही योजना सुरू केली आहे? तर महाराष्ट्र राज्याने केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच अरुणाचल प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली आहे? तर पेमा खांडू यांनी घेतली.
आंध्र प्रदेश राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली आहे? तर पवन कल्याण यांनी घेतलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ कोणी घेतली? तर चंद्रबाबू नायडू यांनी घेतली आहे. हे आहेत आंध्र प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण बनली आहे? तर अनामिका राजीव ही बनलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, उपेंद्र द्विवेदी हे भारताचे कितवे लष्कर प्रमुख बनले आहेत? तर हे आपल्या भारताचे तीसवे लष्कर प्रमुख आहेत. भारत सरकारने नवीन लष्कर प्रमुखपदी कोणाची निवड केली आहे? तर उपेंद्र द्विवेदी यांची निवड केली आहे. चला पुढचा प्रश्न, अठराव्या लोकसभेच्या नवीन मंत्रिमंडळात कोण सर्वाधिक वयोवृद्ध मंत्री ठरले आहेत? तर जीतन राम मांझी हे आहेत अठराव्या लोकसभेच्या नवीन मंत्रिमंडळातील सर्वाधिक वयोवृद्ध मंत्री. प्रेम सिंग तमांग यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे? तर ते आहेत सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर मोहन चरण मांझी हे बनलेले आहेत ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री. भारताच्या केंद्रीय महिला व बालकल्याण मंत्रिपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अन्नपूर्णा देवी यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रिपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शिवराज सिंह चौहान यांची निवड झालेली आहे भारताच्या केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रिपदी. देशाच्या केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रिपदी कोणाची निवड झाली आहे? तर जे पी नड्डा यांची निवड झाली. पुढचा प्रश्न पहा, हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक रामोजी राव यांचे निधन झाले. त्यांना कोणत्या वर्षी भारत सरकारने पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर त्यांना दोन हजार सोळाला पद्मविभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर भारताच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणारे कितवे नेते ठरले आहेत? तर दुसरे नेते ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न पहा, हिंदी साहित्य भारती पुरस्कार दोन हजार चोवीसने नुकतेच कुणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने कृष्ण प्रकाश यांना सन्मानित करण्यात आले आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोणाच्या हस्ते एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात करण्यात आली? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये देशात एकूण किती टक्के मतदान झाले? तर सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के मतदान झाले आहे.
तर मित्रांनो, हे आहेत जून महिन्यातील महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही मित्रांनो लाईक करत नाहीत, शेअर करा मित्रांना सुद्धा. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.